राहणार हिंगणगाव बुद्रुक, तालुका परंडा, जिल्हा धाराशिव. हा लक्षजीवाडी ते हिंगणगाव.
थांब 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 थांब. चालू आहे ना?
चालू.
चालू चालू. समोर बघून बोलायचं कधी बी समोर.
बरोबर बरोबर.
माझ्याकडे बघून. थांबा. चालूच आहे ना सर?
चालूच आहे.
हां, चालू चालू द्या. अजून काही ग्रामस्थ आपल्यासोबत आहेत, त्यांच्याही प्रतिक्रिया आपण जाणून घेऊ. चला तर मग नाव सांग.
गोपाळ तुकाराम शिंदे, राहणार हिंगणगाव बुद्रुक, तालुका परंडा, जिल्हा धाराशिव.
हम्म.
हा रोड लक्षजीवाडी ते हिंगणगाव ग्रामा 106 नुसार या रोडचे काम चालू आहे.
हम्म. हम्म. हम्म.
तरी ह्या रोडचे उत्कृष्ट पद्धतीने काम चालू असून त्या इंजिनियरला वारंवार फोन करून देखील त्यांनी उडवा उडवीची भाषा दिली.
हम्म. हम्म. फोन कोणी केलता?
मी केलता स्वतः.
काय उत्तर आलं त्यांच्याकडून?
ती फक्त उडवा उडवीची, ती पुढाऱ्यांच्या दबावाखाली राहून देखील ती फक्त उडवा उडवीची भाषा करत आहे साहेब.
हम्म. हम्म.
जिल्हाधिकारी साहेबांना देखील निवेदन दिलेलं आहे व कार्यकारी अभियंता जिल्हा परिषद धाराशिव येथे आपण निवेदन दिलेलं आहे साहेब.
हां.
दोनदा निवेदन देऊनही त्यांनी दखल घेतलेली नाही.
ऐक ना, एवढं निवेदन देऊन सुद्धा तुला कोणी फोन म्हणा किंवा कामावर पाहणी कोणी केली नाही?
नाही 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 साहेब, कोणीच पाहणी केलेली नाही.
हम्म.
फक्त उडवा उडवीची भाषा त्यांच्याकडून येत आहे.
ह्या रोडचं काम खराब चालू असताना त्या ठिकाणी तू बघितलं, बरोबर आहे? त्या टायमाला इंजिनियरला फोन केलता का?
बरोबर. केलता की साहेब.
काय म्हणले ते तुला?
ते फक्त उडवा उडवीची भाषा दिली, आम्ही बघू, प्रयोगशाळेत जाऊ, तुम्हाला रिपोर्ट देऊ, अशी त्यांची उडवा उडवीची भाषा होती साहेब.
हम्म. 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 मग हे काम चालू असताना कुठले इतर कोण काय म्हणजे डिपार्टमेंटचा किंवा त्यांच्या शासकीय योजनेचा माणूस कोण आलेला नाही का?
नाही नाही, कोणच आलेलं नाही साहेब इथं.
हां.
शासकीय माणूस एक सुद्धा आलेला नाही.
हम्म.
त्यांना म्हणलं निकृष्ट पद्धतीचं काम चालू असून साहेब रोड असा आहे की कोंबडी सोलल्यासारखा रोड सोलतो आपण.
हम्म. हम्म. हम्म.
जर फक्त रोडचा निधी फक्त कागदावर नसून देखील फक्त ती समक्ष बघण्यात यावा असा रोड करावा, एवढीच आमची विनंती आहे.
हां. बरोबर बरोबर. हा रस्ता कुठं जाणार आहे नेमका?
हा रस्ता तीर्थक्षेत्राकडे जातो, यमाई देवी हिंगणगाव बुद्रुक इकडं.
म्हणजे तीर्थक्षेत्र या ठिकाणी जाणारा हा रोड आहे. या रोडचं काम अत्यंत खराब आणि निष्कृत दर्जाचं काम झालेलं आहे. ग्रामस्थाची मागणी एवढीच आहे की हा रस्त्याचं काम चांगल्या पद्धतीने झालं पाहिजे, जेणेकरून लोकांना इथून येता जाता यावं. मला सांग, हा रस्ता इथून तिथून असाच आहे का सगळा पूर्ण?
असंच आहे, असंच आहे, कडाकडच रोड असं.
ह्या रोडसाठी किती निधी झाला काय माहिती आहे? पाटी पिटी काय आहे का?
पाटी ह्याची काही नाही, काढून नेलेली पाटी त्यांनी. जे कॉन्ट्रॅक्टदार असेल लावलेली त्यांनी 2 दिवसात पाटी लगेच गायब केली साहेब.
लावली तर होती का पाटी? हां
कारण गावातल्यांना सगळ्यांना कळतंय ना निधी किती आला, आपल्या गावासाठी निधी किती आला, खर्च किती झाला, ती कळतंय ना साहेब.
हां. आणि ती पाटी का लावते माहिती आहे का? की जेणेकरून ह्या रोडसाठी एवढा खर्च झालेला आहे, ह्या या योजनेतनं हा रस्त्याचं काम झालं यासाठी ती पाटी लावली जाते. ती पाटीच काढून नेली.
पाटीच गायब केली साहेब, त्या कॉन्ट्रॅक्टदारांनी पाटी गायब केली आणि साहेब हो काही धोकादायक रोड ठरू शकतो.
हां.
हे उत्कृष्ट दर्जाचं काम आहे, इकडं बेकायदेशीर केलेलं कॅनेल आहे साहेब. जर इथनं जरी घसरलं तर आतमध्ये डायरेक्ट एंडच आहे साहेब.
बरं बरं बरं. मग याला काय म्हणजे जाळी पिळी काय नाही का लावली?
नाही नाही, जाळी काही सुद्धा नाही, काही सुद्धा जाळी बिळी काही सुद्धा लावली
हां. मला सांगतो, एवढे निवेदन दिले, एवढं फोन केलं, म्हणलं ह्याचं उत्तर तुला अजून काय मिळालं नाही, तुला कुणी सांगितलेलं नाही, काय नाही.
काय नाही, काय नाही मिळालं नाही, नाही कुणीच काय सांगितलं.
मग यावर तुमच्या ग्रामस्थाची प्रतिक्रिया काय असणार आहे की या रोडबाबत?
ह्या रोड बरोबर साहेब जर प्रशासनाने नाही जर दखल घेतली तर मी स्वतः अमर उपोषणाला जिल्हाधिकाऱ्यांच्या समोर जाऊन मी अमर उपोषण धरणार आहे.
हां.
जोवर ह्या रोडचं काम डबल करून देत नाही कॉन्ट्रॅक्टदार तोवर मी उठणार नाही साहेब तिथनं.
हम्म. बरोबर, म्हणजे रोडचं काम फक्त चांगलं झालं पाहिजे का?
हा, चांगलं झालं पाहिजे. फक्त एवढाच उद्देश आहे साहेब प्रशासनाला की रोडचं काम लवकरात लवकर चांगल्या प्रकारे करून द्यावे.
हम्म.
हिंगणगाव बुद्रुकमधील सर्व ग्रामस्थांची मागणी एवढीच आहे की रस्त्याचं काम चांगल्या पद्धतीनं आणि चांगल्या क्वालिटीचं करून द्यावं, अन्यथा हे ग्रामस्थ मंडळी उपोषणाला बसणार आणि रस्त्याचं काम जोपर्यंत होत नाही तोपर्यंत उठणार नाही, अशी सर्व ग्रामस्थांची मागणी आहे. प्रतिनिधी राहुल गुरव.